किल्ले धारूर तहसील कार्यालयात वृक्ष लागवडीचा फज्जा. धारूर तालुक्यामध्ये विविध शासकीय कार्यालयात वृक्ष लागवड करण्यात आली. किल्ले धारूरचे तहसीलदार यांनी धारूर शहरातील विविध शासकीय कार्यालयामध्ये वृक्ष लागवडीसाठी हजेरी लावली. मात्र तहसील कार्यालयामध्ये जी वृक्ष लागवडसाठी वृक्षरोपे आलेली होती ही पूर्ण रोपे शासकीय जे आपले तहसील आहे तहसीलच्या दरवाजामागे ठेवण्यात आले आहेत. ही लागवडी वाचून तशीच असून ही रोपे सध्या शेवटची घटका मापत आहेत. या रोपांना कसलेही पाणी देण्यात आले नाहीत. तर या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये विविध ठिकाणी जागा जी करण्यात आली वृक्ष लागवडीसाठी ती पूर्णतः त्यावर काटेरी झाडांच्या विळखा होत आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी वृक्षप्रेमीतून केली जात आहे. त्याचप्रमाणे किल्ले धारूर तहसीलदार यांचे निवासस्थानही पडीक पडले असून या ठिकाणी लाखो रुपयाचा निधी खर्च करण्यात आला होता. मात्र या ठिकाणी हे तहसीलचे निवासस्थान उभारण्यात आले, मात्र या ठिकाणी कुठलेही तहसीलदार राहण्यास आले नाहीत. याकडे जिल्हाधिकारी यांनी लक्ष देण्याची मागणी धारूर तालुक्यातील नागरिकातून केली जात आहे. बीड जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने पूर्ण जिल्हाभर वृक्ष लागवड करण्यात आली. यासाठी लाखो रुपयाचा निधी खर्च करण्यात आला. मात्र धारूर तहसीलदार यांच्या कार्यालयाभोवती ही वृक्ष लागवड करण्यात आली नाही. या ठिकाणी जी तहसील कार्यालयामध्ये दिलेले रोपे हे दरवाजाच्या मागे ठेवण्यात आले असून याकडे तालुका प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे.